सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे एका ब्राह्मणाचे सहस्त्रभोजन. कोणीतरी एक ब्राह्मण आपल्या गावावरून द्वारका नगरीमध्ये जाऊन ब्राह्मणांना सहस्त्रभोजन देण्याच्या हेतूने निघाला तर रस्त्यामध्ये लुटारूंनी त्याला लुटले, त्याची सर्व संपत्ती नेली. पण तरीही ब्राह्मण ज्या हेतूने आला तो हेतू पूर्ण करण्यासाठी न डगमगता व परत माघारी न जाता द्वारकेला पोहोचला. सप्ततीर्थ म्हणजे त्याच परिसरात असलेले 7 प्रमुख तीर्थ नमस्कार केले. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणांनी त्याला जेवण्याचे निमंत्रण दिले. पण आता त्याला चिंता पडली की मी हजार भोजन कसे काय घालू, चोरांनी तर सगळी लूटमार केली. अशा चिंतित असलेल्या पतिदेवाकडे पाहून ब्राह्मणाची पत्नी म्हणते, खर्चाची काही चिंता करू नका, खर्च करण्यासाठी माझ्याकडे द्रव्य आहे. म्हणून तिने भवरी दाखवली, म्हणजे कानातील एक सोन्याचा गोल अलंकार ब्राह्मणाला दाखवला असता ब्राह्मण आश्चर्यचकित नजरेने त्याच्याकडे पाहून पत्नीला विचारतो, अरे ही कशी काय राहिली? तेव्हा ती आपली स्त्री कुशलता दाखवून म्हणते की मी ही तोंडामध्ये जिभेच्या खाली धरली होती. हे सर्व पाहून ब्राह्मणाला आनंद झाला आणि तो लगेच तयारीला लागला. पत्नीला सांगितले, तू स्वयंपाक कर, मी गोसावी यांना निमंत्रण देऊन येतो. तेव्हा ती म्हणते, कोण गोसावी? तेव्हा तो म्हणतो, जे मेलेल्या उंटाच्या हाडाच्या सापळ्यांमध्ये उंटावर बसण्याचे लाकडी आसन ज्याला कन्हेकुचकी म्हणतात तिथे बसलेले आहेत, त्यांना अक्षता देऊन येतो. कारण गावातल्या लोकांनी सांगितले होते की तेथे एक सामर्थ्यवान श्रेष्ठ पुरुष, सिद्ध पुरुष आहेत, त्यांना जेवू घाला. असे सांगून तो स्वामींकडे गेला व भोजनाचे निमंत्रण दिले. इकडे पत्नीने स्वयंपाक केला. ब्राह्मणाच्या विनंतीला मान देऊन स्वामी त्या ठिकाणी गेले. आधी स्वामींना आरोगणा देऊ, मग बाकीच्या ब्राह्मणांना देऊ म्हणून स्वामींना ताट केले. स्वामी आरोगणा करू लागले तेव्हा पत्नी म्हणते की जी वाढू. गोसावी मात्र शांत होते. तेव्हा तो म्हणतो, विचारतेस कशाला, वाढ. तिने मांडा वाढला तर स्वामी वरण खायचे, वरण वाढले की भात खायचे अशी विरुद्ध आरोगणा बऱ्याच वेळची चाललेली पाहून पत्नीच्या मनात कल्पना आली. ती म्हणते, हे तर खादाडच आहेत, 500 लोकांचे अन्न यांनी एकट्यांनीच खाल्ले असा तिचा मनोर्थ स्वामींनी ओळखला आणि हात आखडला व स्वामी तिथून निघून गेले.
त्यानंतर स्वामींची पत्रावळी उचलली असता त्याच्या खाली 500 पत्रावळी निघाल्या. तेव्हा ब्राह्मण म्हणतो, मर मर पापिणी, ऐसे काही केले म्हणजे तुझ्याच मनात काहीतरी शंका आली, म्हणूनच स्वामींनी हात आखडला. सहस्त्र ब्राह्मणांचे अन्न इथंच दिले असते तर स्वामींच्याच ठिकाणी सहस्त्रभोजन पूर्ण झाले असते, म्हणून ब्राह्मणाला दुःख झाले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. ब्राह्मणाच्या पत्नीसारखा जर मनामध्ये विकल्प आला किंवा स्त्री स्वभावानुसार संशय आला तर क्रियेच्या वंचकत्वाचा दोष लागतो. संशयात्मा विनश्यती या वचनानुसार प्रत्यक्ष परमेश्वराच्या ठिकाणी क्रिया घडली असती, परंतु कल्पना आल्यामुळे ती क्रिया पूर्ण झाली नाही. म्हणून क्रिया करत असताना मनमोकळेपणाने व वंचकत्वाचा भाव न ठेवता केली असता परमेश्वर त्या क्रियेचा संपूर्णपणे स्वीकार करतात. सत्संग मासिकाचे जे जिज्ञासू स्त्री वर्ग असतील त्यांनी ही लीळा जरूर वाचून त्याचा आदर्श लक्षात ठेवावा. दंडवत प्रणाम. लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न, श्री चक्रपाणी महाराज कुठे बसले होते? 2. दुसरा प्रश्न, ब्राह्मणाला द्वारावतीमध्ये येऊन किती ब्राह्मणांना भोजन द्यायचे होते? 3. तिसरा प्रश्न, ब्राह्मणाच्या पत्नीच्या मनामध्ये काय आले? 4. चौथा प्रश्न, ह्या लीळेचा आपण काय आदर्श घ्यावा? 5. पाचवा प्रश्न, स्वामी ज्या पत्रावळीवर जेवले त्याच्या खाली किती पत्रावळ्या निघाल्या? 6. सहावा प्रश्न, ब्राह्मणाच्या पत्नीने तोंडामध्ये काय ठेवले होते? 7. सातवा प्रश्न, स्वामींनी आरोगणा स्वीकार केली असता गोमटे पती पत्नीपैकी कोणाला लागणार होते? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.